नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक स्माईल आपल्या बाबांसाठी. बाबा किती गोड असतात बघा. आणि एक स्वतःसाठी, एक युनिव्हर्ससाठी देऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक लक्षात ठेवा, ताईचा व्हिडिओ जोवर संपत नाही तोवर चेहऱ्यावरची स्माईल गेली नाही पाहिजे. आठवून आठवून पण तो चेहऱ्यावर स्माईल द्यायची. म्हणजे स्माईल ही का द्यायची असते, तर आपल्या डोक्यातलं विचारचक्र थांबवण्यासाठी एक स्माईल स्वतःला द्यायची आणि निगेटिव्ह विचारातनं बाहेर यायचं. तुमच्या कमेंट्स असतात ना की ताई निगेटिव्ह विचारातनं कसं बाहेर यायचं, एक स्माईल स्वतःला द्यायची. कट होतात लगेच तिथेच विचार आणि दुसऱ्या दुसरं काम करायला आपण सुरुवात करतो किंवा डोकं दुसरीकडे आपलं चालायला सुरुवात होते. चला, आता काल मी म्हटलं मला साडेसातीमध्ये हात दुख म्हणजे हाताचं हे आलंय आता दुखणं वगैरे सगळं, सगळ्यांना खूप वाईट वाटलं. बऱ्याच मैत्रिणी मेसेजमध्ये रडत आहेत, बऱ्याच मैत्रिणी काय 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 करत आहेत. तर खूप खूप धन्यवाद की तुमच्यासारखा प्रेमळ परिवार माझ्यापाशी आहे, माझी काळजी करणाऱ्या बाबांच्या बरोबर तुम्ही सगळे माझ्यासाठी आहात, यासाठी खूप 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 धन्यवाद. पण कोणीच काही काळजी करू नका, तुमचे एवढे मेसेज युनिव्हर्समध्ये जात आहेत की एवढा सर्दी, खोकला, प्रवास, आवाज बसणं, परत हाताला लागणं, या सगळ्या या महिन्याच्या दुखण्यातनं मी कशी बाहेर येते हे मला पण कळत नाहीये. तर या सगळ्या मागं आहेत ते तुमचे युनिव्हर्समध्ये देणारं तुमच्या माझ्याबद्दलचं प्रेम आणि माझ्या बाबांचे आशीर्वाद. या सगळ्या गोष्टीतनं मी इथनं बाहेर पडत आहे आणि नक्कीच पडेल. हात माझा सहा ते सात दिवसात बरा होईल, आपल्याला परत मनगटात इंजेक्शन घ्यायची वेळ येणार नाही हे मला माहीत आहे. का तर तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी सम-, समर्थपणे उभे आहात आणि तुम्हाला हेच हवंय. आणि मी छान आहे, कोणीही रडू नका. या उलट हे शिका माझ्याकडनं की माझ्या हाताचा एवढा ठणका घेऊन सुद्धा माझ्या चेहऱ्यावरची स्माईल जात नाहीये. हे शिका तुम्ही माझ्याकडनं की कुणी माझ्यासाठी रडू नका, तर स्माईलच द्या ताईला, स्माईल आवडती ताईला आणि स्माईलमुळे ताई लवकर बरी होती आणि होईन पण. चला, या सगळ्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण चालू करूया आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे साडेसाती. आता मकर कुंभ मीन साडेसाती चालूच आहे. दोन हजार पंचवीसला आपण ती साडेसाती घेऊनच पुढे जाणार आहे. या सगळ्यासाठी काय गरज आहे? मेषला चालू होणार आहे, काय गरज आहे? बाराच्या बारा राशींना गरज आहे ती राशी ब्रेसलेट वापरायची. राशी ब्रेसलेटचे सगळे व्हिडिओ किंवा काय असेल हे ग्रुपवरच डाउनलोड होणार आहेत, ते मी इथं रिव्हील करणार नाही, हे सगळ्यांना माहीत आहे. हा आठवडा आहे तुमच्यासाठी राशी ब्रेसलेट. एकच लॉट मी बनवणार आहे, मी दुसरा लॉट बनवणार नाही, कारण राशी ब्रेसलेट ज्यांना पूर्णपणे माहीत आहे या गोष्टीतली, तर जानेवारी महिन्यातच त्याला रेकी तुमच्या हातात ती पोचली पाहिजे आणि पहिल्या महिन्यापासून तुम्हाला त्याची फळं मिळाली पाहिजेत, म्हणजे बारा महिने त्याची फळं तुम्हाला व्यवस्थित मिळतील. त्यामुळं मला पैसा किंवा विक्री याची अपेक्षा नाही आहे, तर ती तुमच्यापर्यंत वेळेत पोचली पाहिजे, त्या महिन्याला तुमच्या हातात गेली पाहिजेत. त्यामुळं मी जादाच्या ऑर्डर घेणार नाही. या आठवड्यामध्ये तुम्हाला ज्या काही ऑर्डर द्यायच्या आहेत त्या तुम्ही देऊ शकता वरती दिलेल्या नंबरवरती. चला आजच्या मुद्द्यावर येऊया. तो म्हणजे दोन हजार पंचवीस साल येत आहे, बेरीज नऊ आणि साल आहे मंगळाचं. आता या मंगळ असताना शनी शनीच्या साडेसातीला घेऊन या रा चार राशींनी कसं चालायचं, काय उपाय करायचा पॉवरफुल वेगळा काहीतरी, म्हणजे आपण या साडेसातीतनं अगदी सहजरित्या बाहेर पडू शकू किंवा दुःख आपल्या जीवावर येणार नाही, दुःख आपल्या अजून कशावर येणार नाही, तर टक्क करून निघून जातील जसा माझा हात. तर त्याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, सगळ्यांनी हा उपाय केला तरी चालेल, कारण शनीची साडेसाती ज्या राशींना नाहीये त्या राशींना मंगळ तर येणारच आहेत, नऊ नंबर तर येणारच आहे. त्यामुळं काय करायचंय, आता ज्यांच्या जन्माची तारीख नऊ आहे, जशी मी नऊ तारीख आहे किंवा त्याची बेरीज नऊ येत आहे तुमची, अठरा आहे तुमची, तर आठ आणि एक नऊ येत आहे. ज्यांचा मुलांक जन्माच्या तारखेची बेरीज केल्यावर पहिल्या दोन असू दे, अख्ख्या असू दे किंवा कशाच्या असू दे, ज्याचा ड्रायव्हर नंबर येत आहे नाईन, त्या सगळ्यांसाठी हे वर्ष फलदायी आहे. नाईन नंबर मंगळाचा आहे आणि फलदायी वर्ष आहे, हे एक लक्षात ठेवा. ह्याच्यावर नंतर एस एस ज्योतिष कट्टाला खूप सारे व्हिडिओ येतील. पण नंबर नऊ आहे, मंगळाचं पंचवीस साल आहे, तर शनीच्या साडेसातीतल्या राशींनी किंवा ज्यांना मंगळ आहे यांनी यावर्षी काय करायचं म्हणजे त्यांना त्रास होणार नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा साडेसाती चालू आहे, नऊ नंबर आहात तर सगळ्यात पहिल्यांदा लाल धागा हातामध्ये बांधा. स्त्रिया असतील तर डाव्या हातामध्ये बांधा, पुरुष असतील तर उजव्या हातामध्ये बांधा. मौली नाही म्हणत आहे मी, मौलीमध्ये तीन येतात. मौली हा फक्त आणि फक्त कॉटनचा लाल धागा, ह्याला आपण मंगळाचं आपल्यापास आपल्याला संरक्षण होतं. तर नाईन नंबरवाल्यांनी सगळ्यांनी हा धागा जरूर हातामध्ये बांधा. हे नाईन नंबरसाठी होतं. शनीची साडेसाती चालू आहे, लाल धागा हातामध्ये जरूर बांधा. स्त्रियांनी डाव्या बांधा, पुरुषांनी उजव्या बांधा. कधी बांधायचा आहे, मंगळवारी बांधा किंवा शनिवारी बांधा. मंगळवारी बांधाल तर जास्त चांगलं. आता वर्षभर आपण पंचवीसला शनीची साडेसाती घेऊन पुढे जात आहोत, त्यासाठी आपण काय पॉवरफुल उपाय करायचा आहे म्हणजे शनी महाराज आपल्यावर खुश राहतील, मंगळ आपल्यावर खुश राहतील. हे दोघं एकमेकांशी जोडलेले आहेत. मारुतीची जेवढी सेवा आपण करू हनुमानाची, तेवढे शनी महाराज आपल्यावर खुश होत राहतात. त्यामुळे मारुतीरायांना सोडायचं नाही. हनुमान चालीसा रोजच्या रोज ऐकायची नाहीतर म्हणायची, हा सगळ्यात मोठा उपाय आहे. दुसरा उपाय आहे या लाल धाग्याचा. तिसरा उपाय आहे राशी ब्रेसलेट किंवा शनीचं ब्रेसलेट. या दोन्हीपैकी एक ब्रेसलेट तरी आपल्या हातामध्ये जवळ हातामध्ये ठेवा, जवळ ठेवा, उशाखाली ठेवा, कुठेही ठेवा, त्याच्या ओऱ्यामध्ये तुम्ही तेवढे तास असले पाहिजेत, एवढं लक्षात घ्या. चला उपाय सांगते काय, तर मंगळवार आणि शनिवार दोन्हीपैकी एक दिवस निवडा अथवा दोन्ही दिवस तुम्हाला वेळ असेल तर दोन्ही दिवस निवडा. काय करायचं आहे आपल्याला दोन हजार पंचवीस लागल्यापासून आपल्याला काय करायचं आहे आणि आत्ता साडेसाती चालू आहे ते सुद्धा करू शकतात, आत्तापासून सुद्धा करू शकता, म्हणजे त्याची फळं मिळत मिळत दोन हजार पंचवीस आणखीन आपल्याला चांगला जाईल. काय करायचं आहे साडेसातीवाल्यांनी या चार राशींनी कुठला उपाय करायचा आहे ते आपण बघूया. गुलाबाचं फूल, चमेलीचं तेल, विड्याचं पान, त्याच्यावर चांदीचं वर्क असणारं गोड म गोड बनारसी पान जे असतं ते, या तीन चार गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर प्रत्येक मंगळवारी अथवा शनिवारी प्रत्येक मंगळवारी अथवा शनिवारी आपण मारुतीरायांच्या देवळामध्ये जायचं आहे आणि त्यांना ऑफर करायचं आहे. गुलाबाचं फूल, त्यांच्या चमेलीचं तेल त्यांच्या पायाला थोडंसं लावायचं किंवा एखादी बॉटल तुम्ही देऊन टाकली तिथं तरीही चालेल. चमेलीचं तेल, गुलाबाचं फूल द्यायचं आणि दोन विड्याची पानं, म्हणजे बा वि जिथं पान मिळतं, पानपट्टीवर जे पान मिळतं त्यांच्याकडनं बनारसी घेतलं तरी चालेल, साधं घेतलं तरीही चालेल. गोड पान त्यांच्याकडनं घ्यायचं, त्याला थोडासा चांदीचा वर्क मात्र लाव हे त्याला आपण सांगायचं. दोन्ही पानं मारो दोन्ही पानं आपल्या हातामध्ये घ्यायची, हनुमान चालीसा एकदा म्हणायची आणि दोन्ही पानं नैवेद्य म्हणून त्यांच्या पायापाशी ठेवायची किंवा जर तुमच्या इथं काय गुरुजी असतील काय असतील देवळामध्ये त्यांच्याकडे देऊन ते मारुतीच्या पायाला लावा, एक त्यांनाच ठेवा आणि एक मला माघारी द्या म्हणून सांगायचं. ते पान आपण ग्रहण करायचं, दुसऱ्या कुणालाही द्यायचं नाही. ते जे विड्याचं पान आहे, लेडीज असाल, जेंट्स असाल, लहान मुलं असू दे नाहीतर काही असू दे, ज्यांना साडेसाती जे कुणी मकर, कुंभ, मीन आणि मेष या राशीला दोन हजार पंचवीस साली आहे त्यांनी हा उपाय वर्षभर सोडू नका. बघा, या उपायानं साडेसातीमध्ये राजयोग निर्माण होईल. या उपायानं साडेसातीमध्ये सुद्धा राजयोग निर्माण होईल आणि साडेसातीमध्ये सुद्धा बिझनेस ग्रोथ झाल्याशिवाय, लग्न झाल्याशिवाय, शिक्षण कंप्लीट झाल्याशिवाय राहणार नाही. या साडेसात वर्षात मारुतीराया आणि शनी महाराज हे आपल्याला खूप मोठं काहीतरी चांगली गोष्ट देऊन जातील. जे तुमच्याकडं नाहीये, जे तुम्ही मागत आहात, तुमची बिझनेसमधली ग्रोथ असू दे, तुमचा पैसा असू दे, तुमचं अजून परिस्थिती तब्येत असू दे, काहीही असू दे, सगळ्यात उन्नती मिळवायचा काळ आहे हा दोन हजार पंचवीस. नाईन नंबरवाल्यांना तर बल्ले बल्ले आहे त्यांची, फक्त हे करत राहा. नाईन नंबरवाले हे करत राहा तर आपल्याला काही एक अडचण नाही. तर हा छोटासा उपाय साडेसातीमध्ये हनुमानांना सोडू नका. मारुतीराया कोण म्हणतं, हनुमान कोणी म्हणतं, त्यांना सोडू नका. हनुमान चालीसा म्हणायला सोडू नका. आणि हा अगदी सोपा उपाय, गुलाबाचं फूल त्यांनाच द्यायचं, चमेलीचं तेल त्यांनाच द्यायचं, दोन विड्याची पानं चांदीचं वर्क केलेलं हे त्यांनाच द्यायचं आणि त्यातलं एक विड्याचं पान आपण खायचं. याचा एक हे करून घ्या.
शनिवार करून घ्या, मंगळवार करून घ्या, जेवढं जमेल त्यावेळी हा एकच उपाय करत राहा. साडेसातीमध्ये आपण लखपती झाल्याशिवाय राहणार नाही. लखपती करोडपती होतील, करोडपती अरबो खरबोपती होतील. एवढे चांगले योग निर्माण होणार आहेत दोन हजार पंचवीस साली या तिन्हीच्या तिन्ही राशींना साडेसातीमध्ये. तर हा उपाय जरूर करा आणि बघा आपल्याला पुढचं वर्ष कसं कसं जात आहे ते. राशीच्या ब्रेसलेटचा एकच आठवडा राहिला आहे बुकिंगसाठी, तर बुकिंग करा ज्यांना गरज आहे त्यांनी. तर चला बाकी सगळं बोलूया आपण वरती दिलेल्या नंबरवर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.